शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या राजर्षी शाहू विचार व प्रचार परीक्षेचा पारितोषिक वितरण समारंभ Kolhapur येथे संपन्न झाला. Kolhapur सांगली जिल्ह्यातील तब्बल 3000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शालेय वयातच मुलांवर राजर्षी शाहूंच्या विचारांचे बीजारोपण करण्यात शाहू छत्रपती फाउंडेशनचे योगदान मोलाचे असल्याचे प्रतिपादन समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केले. तर राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्पर्धा परीक्षेसाठीची पूर्वतयारी म्हणून या परीक्षेचा समावेश करावा लागेल असे मत व्यक्त केले. यावेळी शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज, रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त MB Shaikh, police निरीक्षक वैष्णवी पाटील, इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र घाडगे, शंकरराव केंबळकर, जावेद मुल्ला आदी उपस्थित होते. BPNसाठी Kolhapurहून विजय यशपुत्त.